आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तिथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे, याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तेथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तेथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तेथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तिथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तिथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोमनाथ मूल तालुक्यामध्ये सोमनाथ हा एक पर्यटन स्थळ आहे. तिथे पावसाळ्यामध्ये भरपूर पर्यटक येतात आणि तिथे धबधबा असल्यामुळे तिथे आपलं सुट्टीच्या दिवशी आनंद घेण्यासाठी बरेच संख्येने इथे लोक येतात. अजून काय बोलायचं?
आम्ही ह्या सोमनाथमध्ये आलेलो आहोत. तिथे खूप गर्दी असतात पावसाळ्याच्या दिवसात आणि इथून जंगलातून पाणी वाहत असते आणि आम्ही फॅमिलीसोबत आलेलो आहोत, मौज मजा करत आहोत. इथे जास्तीत जास्त पर्यटक येतात.
चंद्रपूरमध्ये अनेक धबधबे आहेत आणि त्याच्यापैकी एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला पर्यटन स्थळ हा सोमनाथ मंदिर आणि सोमनाथ पर्यटन स्थळ आहे. आणि हा जिल्ह्यामध्ये एक प्रगतशील आणि चांगला आहे. वरून आमटे फार्म आहे याच्यानंतर थोड्याशा दूरवर 2 किलोमीटरवर, तरी लोकांनी याला प्रतिसाद द्यावा. सुट्टीच्या दिवशी शनिवार आणि रविवारी इकडे हजारोची गर्दी असतो. त्याच्यामुळे पर्यटन स्थळ हा सगळ्यात चांगला आहे, सोमनाथ पर्यटन स्थळ.